25,000 शिवभक्तांसाठी सन्मानाचे शिवभोजनाचं आयोजन. मिरवणुकीला बगल देत थोरला मंगळवेढा तालीमीचा शिवभोजनाचा उपक्रम. छत्रपती शिवाजी महाराजांची मिरवणूक पाहण्यासाठी आलेल्या ग्रामीण आणि शहरी भागातील शिवभक्तांची पोटाची होणारी उपासमार विचारात घेऊन थोरला मंगळवेढा तालमीच्या वतीनं मिरवणुकीला बगल देत शिवभोजन आयोजित करण्यात आले होते. जवळपास 25,000 शिवभक्तांना सन्मानाचं शिवभोजन देण्यात आले. शिरा, पुरी, भाजी आणि भात अशा स्वरूपाचे अन्न शिवभक्तांना देण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मिरवणूक पाहण्यासाठी येणाऱ्या 25,000 शिवभक्तांसाठी शिवभोजन देण्यात आले. थोरला मंगळवेढा तालमीच्या वतीनं या शिवभोजनाचं आयोजन करण्यात आले. मागील 5 वर्षापासून शिवभक्तांसाठी टेबल खुर्चीवर बसून सन्मानाचे शिवभोजन देण्यात येते. यापुढेही हे शिवभोजन सुरूच राहील अशी माहिती आयोजक अमोल शिंदे यांनी दिली आहे.
स्वरूपाचं सन्मानाचं शिवभोजन दिलं जाते, काय सांगाल?
आज आपल्या राजाची जयंती 19 फेब्रुवारी जगभरामध्ये अतिशय उत्साहाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये साजरी होत असताना सोलापूर शहरामध्ये सुद्धा भव्य अशी मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांची निघत असताना या मिरवणुकीमध्ये सामील झालेले ग्रामीण भागातले शिवभक्त असतील, ग्रामीण भागातल्या आमच्या महिला भगिनी असतील, शहरी भागातल्या आमच्या महिला भगिनी असतील आणि या मिरवणुकीसाठी बंदोबस्तात असलेले आमचे पोलीस बांधव असतील, यांच्या जेवणाची सोय कुठेतरी व्हायला पाहिजे. उपाशीपोटी आलेला सकाळपासून मिरवणूक बघण्याकरता आलेला शिवभक्त उपाशीपोटी घरी गेला नाही पाहिजे या मानसिकतेतून 6 वर्षापूर्वी हा उपक्रम सुरू केला. सुरुवातीला 7,000 लोकांना शिवभोजन दिलं, 11,000 झालं, 21,000 झालं. यावर्षी मंडळाच्या वतीनं 25,000 शिवभक्तांना संपूर्ण जेवण, संपूर्ण जेवण म्हणजे त्या जेवणामध्ये टेबल खुर्चीवर ज्या पद्धतीनं पाहुण्यांना आपण पाहुणचार करतो, कुठेही आपल्या शिवभक्ताला प्रसाद म्हणून हात पसरून न घेता त्यांना सन्मानाने जेवण देणं ह्या विचार मानसिकतेतून हा कार्यक्रम केला. याच्यामध्ये संपूर्ण भात असेल, पुरी असेल, 2 भाज्या असतील, शिरा असेल, असं जेवण देण्याचं काम. आणि आज तुम्ही बघत आहे हे 25,000 लोकांचं जेवण देत असताना 500-550 कार्यकर्ते अतिशय मनापासून राबतायत. गेली 2-3 दिवस झाला आम्ही या सगळ्या कार्यक्रमाची तयारी करतोय. महिला भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्यामध्ये सहभागी होतात. आमच्या वाढणाऱ्या भगिनी असतील, बॉन्सर्स असतील, काम करणारे असतील, वेगवेगळे मुलं असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून हा सगळा डोलारा उचलण्याचं काम होतं आहे. हे काम काय बोलण्या इतकं सोपं काम नाही आहे. सगळ्याच्या मदतीशिवाय हे होऊ शकत नाही. कोण मदत करत असताना वेळ देतो, कोण आपल्या आपल्या परीनं धान्य असेल, कोण आपल्या अनेक हाताच्या मदतीनं हा कार्यक्रम राबतो. हे करत असताना मी माझं भाग्य समजतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त अशा शुभ दिवशी आपल्याला अन्न दान म्हणजे दान म्हणणार नाही मी, त्यांच्यासोबत आपल्याला ते कार्यक्रम करण्याचा योग येतो, ह्यापेक्षा माझ्यासाठी कुठला आनंदाचा क्षण नाही.
खरं तर आपलं उद्दिष्ट 25,000चं आहे, मात्र 25 पेक्षा जास्त या ठिकाणी शिवभक्त दिसत आहेत. काय सांगाल, कसा आनंद व्यक्त कराल?
मी आत्ताच सांगितलं की शिवभक्त, तुम्हाला माहीत आहे की शिवाजी महाराजांचीच महिमा एवढी मोठी आहे. 350 वर्ष होऊन गेले तरी आमच्या राजाचा इतिहास कणभर कमी होऊ शकला नाही, तर तो वर्षानुवर्ष आपण वाढतच चालला आहे. ती एवढी मोठी कीर्ती असलेली शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा मिरवणुकीमध्ये ह्याच्या पुढंसुद्धा लाखोनी जरी लोक आले तरी त्यांची सेवा करण्याची संधी आमच्या मंडळाला मिळावी आणि सगळ्यांच्या, तुमच्या सगळ्यांच्या मदतीनं हे कार्य होत आहे आणि आपण सगळे मिळून शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन येणाऱ्या काळातसुद्धा असंच हे कार्य अविरत चालू ठेवूयात.